तू मला आवडतेस, मला एक पप्पी दे म्हणत पुण्यात एका 70 वर्षीय वृद्ध व्यक्तीने कामावर असताना सहकारी महिलेचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. इतकंच नाही तर तिला जवळ खेचत जबरदस्ती किस घेतलं. या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून डेक्कन पोलीस ठाण्यात फुले वस्तू संग्रहालयाच्या सचिवावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजीव विनायक विळेकर वयवर्ष 70 असे गुन्हा दाखल झालेल्या वृद्धाचं नाव आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार आरोपी राजीव हा पुण्यातील एका ऑफिसमध्ये काम करतो. याच ऑफिसमध्ये पीडित महिला देखील कामाला आहे. रविवारी 17 डिसेंबर रोजी महिला कामावर असताना आरोपी तिच्या जवळ आला. त्याने पीडितेकडे मला तू आवडतेस असं म्हणत किसची मागणी केली. महिलेने नकार दिल्यानंतर आरोपीने तिचा विनयभंग केला. इतकंच नाही तर त्यांनी महिलेला जबरदस्ती खेचत तिचं चुंबन देखील घेतलं. या संपूर्ण प्रकारानंतर पीडितेने तातडीने डेक्कन पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. पीडित महिलेच्या तक्रारीनंतर विनायक विळेकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विपिन हसबनीस यांनी दिली आहे.
महात्मा फुले जी संस्था आहे तिथं ज्या क्युरेटर म्हणून काम करतात की ज्यांचं नाव सांगणं योग्य नाही, त्या तिथं क्युरेटर म्हणून काम करतात.
हं.
त्यांनी तिथं काम करत असताना तिथले सचिव दिवेकर, ज्यांचं वय वर्ष 72 आहे,
हं. सागरे बूम खाली घे थोडं.
त्यांनी सदर महिलेला तू मला आवडतीस, मला पप्पी दे अशा प्रकारचं अश्लील वर्तन केलं. त्याबद्दल डेक्कन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला असून पुढील कारवाई चालू आहे.
हे एकमेकाच्या ओळखीचे आहेत दोघे?
एकाच संस्थेत काम करतात.
हे कधी यापूर्वीपासून यापूर्वी काही प्रकार झाला आहे का फर्स्ट टाइम?
हा तपासाचा भाग चालू आहे. काल रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे. त्यानंतर जी काही प्रगती होईल ती आपणास नंतर कळवण्यात येईल.
अटकेची कारवाई काही?
अंदाजे वय किती होतं दोघांचं आणि हे काम करत असताना गाणं म्हणून झालंय की कसा प्रकार घडला?
यातील फिर्यादी आहे त्यांचं वय 39 आहे आणि आरोपी जो आहे त्याचं वय हे 72 आहे
हं. हं.
आणि FIR तुमच्यापर्यंत पोचलेली आहे. त्या पद्धतीनं तो प्रकार घडलेला आहे.